पाटील गटाचे सुदर्शन चक्र सज्ज.
भरोसा, गुणवत्ता आणि वेळेत पूर्णता हीच आमची ओळख. Golden construction. Plan, three D drawing, estimate, बिगर शेती, स्टील डिझाईन, टोटल स्टेशन मशीनद्वारे जमिनीची मोजणी, गृहनिर्माण आणि प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्ट सर्व काही एकाच छताखाली. बांधकाम, प्लॉटिंग व कॉन्क्रीट कामे अचूकतेने आणि अनुभवाने पूर्ण केली जातात इथेच. आमचा पत्ता: विटा पोलीस स्टेशन समोर, प्रगती झेरॉक्स शेजारी, विटा. प्रोप्रायटर अमीर मुलाणी. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर एकावन्न एकावन्न. गोल्डन कन्स्ट्रक्शन, आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यास ठिकाण.
नमस्कार, vita express न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मनी फक्त एकच ध्यास, फक्त आणि फक्त प्रभागाचा विकास. गेल्या कित्येक वर्षापासून विटा नगरपालिकेवरती पाटील गटाचे वर्चस्व आहे. प्रभाग क्रमांक अकराच्या माध्यमातून प्रशांताप्पा कांबळे यांनी विटा नगरपालिका निवडणुकीमध्ये पाऊल टाकले. दोन हजार सहाच्या निवडणुकीमध्ये प्रशांताप्पा कांबळे हे भरघोस मताधिक्याने विजयी झाले होते. त्यानंतर दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा या कालावधीमध्ये प्रशांताप्पा कांबळे यांच्या आई मालती विश्वनाथ कांबळे या निवडून आल्या होत्या. दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीसमध्ये सुद्धा मालती विश्वनाथ कांबळे याच निवडून आल्या होत्या. या तीन टर्ममध्ये फुलेनगरसह प्रभागाचा कायापालट करत विकासाची गंगा प्रभागातील घराघरापर्यंत पोहोचवली. टर्ममध्ये फुलेनगरसह प्रभागाचा कायापालट करत विकासाची गंगा प्रभागातील घराघरापर्यंत पोहोचवली. जी गोष्ट शक्य होणार नाही ती गोष्ट शक्य करत प्रशांताप्पा कांबळे यांनी विकास कामे केली. त्याचबरोबर येणाऱ्या विटा नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक तेरामधून जवळपास भारतीय जनता पार्टीमधून त्यांची उमेदवारी निश्चित झालेली दिसून येत आहे. आम्ही त्यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी असे सांगितले की पक्षाचा जो काही निर्णय असेल तो निर्णय योग्य मानून प्रभाग क्रमांक तेरामध्ये विकासासाठी एक पाऊल टाकू आणि प्रभागाचा विकास करू. गोष्टी लक्षात घेता प्रशांताप्पा कांबळे हे प्रभाग क्रमांक तेरामधून निवडणूक लढवणार असल्याचे चित्र स्पष्ट झालेले दिसून येत आहे. प्रभाग क्रमांक तेरा प्रशांताप्पा कांबळे विकासाच प्रभाग क्रमांक तेरामध्ये प्रशांताप्पा कांबळे विकासाची गंगा घराघरापर्यंत पोहोचवणार हे मात्र नक्की. अजय सकटसह VITA EXPRESS news, विटा.